आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
हमदापुर गावात बौद्ध समाजाच्या नऊ जणांवर जीवघेणा हल्ला. मानवत तालुक्यातील हमदापुर गावात बौद्ध समाजावर गावगुंडांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. रमेश गायकवाड यांच्यासह आठ जणांना जबर मारहाण करण्यात आली असून महिला व लहान मुलींनाही मारहाणीचा फटका बसल्याचे समजते. घटनेतील सर्व जखमीवर परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रुग्णालयात भेट देऊन पीडितांची विचारपूस केली. या प्रकरणाची चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे.
माझे नाव दिशा रमेश गायकवाड. मी इयत्ता दहावीची मुलगी विद्यार्थिनी आहे. माझ्यासोबत माझ्यासोबत एका मुलाने छेडछाणी केली. मी पाणी भरत होते तेव्हा मा माझा हात पकडून त्याने मला म्हणत होता चल. मी त्याचा हात झटकून पुन्हा पप्पाकडे गेले. तेव्हा पप्पा मला पप्पा शेतात काम करत होते. मग पप्पाकडे गेल्यानं पुन्हा पप्पा घरी आले. पुन्हा सगळ्यांना सांगितलं. पुन्हा त्याच्या घरी गेले. घरी जाऊन त्याला समजून सांगितलं, पण त्याच्या घरचे ऐकत नव्हते. आमचा मुलगा असं करतच नाही असं म्हणत होते. पुन्हा मग पप्पा म्हण पप्पा म्हणत होते पोलिसांना फोन करून सांगेन, तर ते म्हणत होते जे करायचे ते करा. म्हणून पप्पा घरी आले. ते ते हे करून पुन्हा घरी आल्यानं पुन्हा माझे पप्पा सकाळी हे करू लागले, उठले होते तेव्हा ते ते तीन चारशे ले पोरं आलते. त्याच्यामधले एक सचिन सचिन लाडाने, कृष्णा कृष्णा सुदर्शन शिंदे व इतर काही एवढ्यांचेच नाव मला माहीत आहेत. आणि पुन्हा त्यांनी आम्हाला सर्वांना मारलं घरच्यांना.
मी राहुल मकरंद, राहणार परभणी. प्रथम मी काल हमदापूर येथील घडलेल्या घटनेचा व जातीवादी गावगुंडांचा व भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करतो. अठरा एक दोन हजार सव्वीस रोजी तालुका मानवत, जिल्हा परभणी, तालुका मानवत येथील हमदापूर या गावात रमेश गायकवाड हे आमचे पाहुणे राहत असता त्यांचा मला फोन आला. त्या दरम्यान त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीनुसार आम्ही गावाच्या घटनास्थळी पोहोचलो. तिथे गेल्यावर सर्व प्रकार कळला. काही जातीवादी गुंडांनी रमेश गायकवाड यांच्या मुलीस छेडछाड केली असता ते जाब विचारण्यासाठी गावात गेले असता त्या लोकांनी अ, अमानुषपणे सत्तर ऐंशी लोकांचा जमाव हा अ, बुधवाड्यात व त्यांच्या शेतात येऊन त्यांच्या नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या लहान लेकरापासून ते घरातील नऊ दहा कुटुंबास अमानुषपणे मारहाण काठी कुऱ्हाड्यांनी केली.
निवडणूक काळात आचारसंहितेची अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी संजय चव्हाण. परभणी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका निर्भय, मुक्त व पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या विविध कक्षातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सोपविलेली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी, कुठेही आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी, आचारसंहितेची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी दिले. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपजिल्हाधिकारी सामान्य अनिता भालेराव, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, शैलेश लाहोटी, उदयसिंग भोसले, संगीता चव्हाण, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन विद्या मुंडे, उपजिल्हाधिकारी रोहियो शोभादेवी जाधव आदीसह विभागाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाला अर्थ खात्याकडून केराची टोपली. एस टी महामंडळाच्या राज्यभरातील पंच्याऐंशी हजाराहून अधिक कर्मचाऱ्यांच्या वेतन वाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला सरकारकडून दरमहा पासष्ट कोटी रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला होता. या निर्णयाला दोन महिन्याचा कालावधी उलटूनसुद्धा अद्यापपर्यंत फरकाची रक्कम सरकारकडून महामंडळाला देण्यात आली नसून घोषणेची पूर्तता करण्यासाठी व सरकारची अब्रू वाचविण्यासाठी एस टीच्या तिजोरीतून सदरच्या रकमेचे वाटप गेले दोन महिने करण्यात आले नसून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आदेश राज्याचा अर्थ खात्याकडून डावलण्यात येत असून परिणामी महामंडळावर आर्थिक बोजा वाढत असल्याने महामंडळ आर्थिक कचाट्यात सापडले असल्याचा आरोप महाराष्ट्र एस टी कर्मचारी श्रीरंग बरगे यांनी केला आहे. श्रीरंग बरगे हे आज दिनांक एकोणीस जानेवारी सोमवार रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यानिमित्त आले असताना काँग्रेस भवन शनिवार बाजार येथे झालेल्या परभणी विभागातील एस टी कर्मचारी काँग्रेसच्या मेळाव्यात बोलताना त्यांनी हा आरोप केला. मेळाव्याला संघटनेचे उपाध्यक्ष वसंत बोराडे, विभागीय अध्यक्ष माऊली मुंडे, विभागीय सचिव संतोष भराड, देवीदास जटाळे, संदीप बोराडे, डी जे भिसे, प्रवीण खांडेकर, जावेद पठाण, गजेंद्र देशमुख, महारुद्र घबाडे, परभणीचे नवनिर्वाचित नगरसेवक गणेश देशमुखसह आदींची उपस्थिती होती.
टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेचे माजी क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते उद्घाटन. स्वामी विवेकानंद शैक्षणिक संकुलात महाराष्ट्र शासनाच्या युवक सेना संचालनालय व लातूर जिल्हा टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित राज्यस्तरीय शालेय टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. यात चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुला मुलीमध्ये कोल्हापूर, नाशिक व अमरावती विभागाचे वर्चस्व राहिले. संजय बनसोडे म्हणाले, भारतीय टेनिस व्हॉलीबॉल खेळाडूंच्या सदैव पाठीशी राहू. राज्यस्तरीय स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते संपन्न झाले. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधीर जगताप अध्यक्षस्थानी होते. यावेळी माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, प्राचार्य ज्योती स्वामी, टेनिस व्हॉलीबॉलचे जनक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड, महाराष्ट्र राज्य टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशनचे राज्य सरचिटणीस गणेश माडवेसर, राज्य उपाध्यक्ष रामेश्वर कोरडे, राज्य सहसचिव मिलिंद कुलकर्णी, संस्थापक सदस्य रमाकांत बनसोडे, संजय ठाकरे, विभागीय सचिव अशोक शिंदे, जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष ओमप्रकाश साकोडकर, डॉक्टर बसवराज धोत्रे, नारायण रोडगे, मनोज साकोडकर, देवदर्जनचे सरपंच अभिजित साकोडकर, असोसिएशनचे सचिव जयराज धोत्रेसह आदी उपस्थित होते. मानवत शहरात जय बजरंग कुस्ती संकुलचा उद्घाटन सोहळा संपन्न. मानवत परिसरातील कुस्तीपटूंना प्रोत्साहन मिळावे तसेच त्यांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे या उद्देशाने उभारण्यात येणाऱ्या जय बजरंग कुस्ती संकुलचे उद्घाटन आज दिनांक एकोणीस जानेवारी सोमवार रोजी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन नगरसेवक दीपक बारहाते यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेवक दीपक बारहाते होते, तर डॉक्टर राजेश दहे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी किशोर ढगे, आकाश चोखट, राजेश ढगे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या उपक्रमाचे आयोजन पहलवान अशोक इंद्रोबा चोखट यांनी केले. उद्घाटन सोहळ्यास मानवत व परिसरातील मोठ्या संख्येने कुस्तीप्रेमी, खेळाडू व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सर्व पहलवान मित्रमंडळ सारंगपूर यांच्या वतीने मानवत व आसपासच्या सर्व नागरिकांचे तसेच कुस्तीप्रेमींचे आभार व्यक्त करण्यात आले. भविष्यातही अशा उपक्रमामध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले.